नरवीर तानाजी मालुसरे यांच्या भूमीत ज्यांच्या शुभहस्ते आज या ठिकाणी श्रीफळ वाढून करण्यामध्ये आला, ते महाराष्ट्राचे शिवसेनेचे नेते, मुख्य प्रतोद, आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार भरत शेठ गोगावले, कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले अरुणजी चाळके, शिवाजी निकम, विकास शेठ गोगावले, प्रमोदजी घोसाळकर, चंद्रकांतजी कळंबे, अपेक्षाताई कारेकर, निलिमाताई घोसाळकर, भारतीय जनता पक्षाचे या तालुक्याचे प्रमुख मनोजजी भागवत, सर्व सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि रणरणत्या उन्हामध्ये सुद्धा प्रचंड संख्येने उपस्थित असलेले माझ्या तमाम पोलादपूरवासीय बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, भरत शेठ महायुतीचा उमेदवार म्हणून मी आपले सुरुवातीलाच मनापासून आभार मानतो की उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर लोकसभेच्या निवडणुकीचा शुभारंभ तुम्ही तुमच्यापासून केलात आणि माझ्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली, त्याच्याबद्दल तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचे मी अंतःकरणापासून या निमित्ताने आभार मानू इच्छितो. खरं आहे की मनोजींनी सांगितलं असेल, भरत शेटनी असेल, चंद्रकांतजींनी असेल, विकासजींनी असेल, देशाचा आणि आपल्या सगळ्या परिसराचा इतिहास आपल्या सर्वांच्या समोर ठेवला. ही ऐतिहासिक स्वरूपाची भूमी आहे. आजही देशाच्या सैन्य दलामध्ये जर काही सर्वाधिक कुठले असतील तर माझ्या पोलादपूर तालुक्यातील या ठिकाणचे बांधव आहे. देश रक्षणासाठी, देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि आज परकीय आक्रमणापासून या देशाला वाचवण्यासाठी माझ्या या दुर्गम भागातला ज्यावेळेला तरुण त्या ठिकाणी जातो त्याला या मातीचा सुगंध मनामध्ये ठेवत, ती माती कपाळी त्या ठिकाणी लावत एक ऊर्जा घेऊन जाण्याचं काम आम्हाला त्या निमित्ताने करता येत असतं. आज आपण सर्वजण या लोकसभेच्या निवडणुकीला समोर जातो आणि वस्तुस्थिती खरी आहे की पहिल्यांदाच आपण एका व्यासपीठावरती येतो. ही चाळीस वर्षाच्या प्रदीर्घ राज वाटचालीच्या नंतर आज आपण पहिल्यांदाच समोरासमोर परस्परांच्या समवेत या ठिकाणी आलेलो आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देण्याचं काम एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार बारा सालामध्ये त्या ठिकाणी झालं. देवेंद्रजी, अमितभाई शहानी त्याच्यामध्ये योग्य ते लक्ष त्या कालावधीमध्ये घातलं आणि त्याच्यानंतर आलेल्या सरकारच्या माध्यमातून झालेला विकास आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी अनुभवला. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं की देशाची नेतृत्व फैलची प्रगती जर काय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होते आहे, जगाच्या विकसित राष्ट्रांच्या बरोबरीने आज तुमचा आणि माझा भारत देश सन्मानपूर्वक त्या ठिकाणी बसतो आहे. दोन हजार सत्तेचाळीस मोदी साहेब सांगतात, कारण देशाला शंभर वर्ष त्याला पूर्ण होतील. त्या जगाच्या विकसित राष्ट्राच्या मालिकेमध्ये पहिल्या दोन क्रमांकाचे आणण्याचं स्वप्न जे पंतप्रधान बघतायत त्या उदात्त हेतूने आम्ही सगळेजण या महायुतीमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो. मगाशी कामाचा आलेख या ठिकाणी वाचला गेला. बऱ्याच शेटनी यादी माझ्याकडे दिली विकास, एक पान वाचलं बेरीज केली, दोन पान वाचलं बेरीज केली, पुढची पानं वाचायची ठेवली, पण दोन पानावरची रक्कम बघितली त्यांच्या लक्षामध्ये आलं की मला सुद्धा शिवधन मतदारसंघामध्ये जे काही काम करता आलं नाही त्याच्यापेक्षा काकणभर सरस तुम्ही या तालुक्यामध्ये काम करून या भागाला न्याय देण्याचा प्रयत्न केलात, त्याला सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने मी उल्लेख करू इच्छितो. छोट्या छोट्या लोकसंख्येची गावं, पाच सहा पंधरा वीस घरांची असलेला उंबरठा त्या ठिकाणी असेल, त्या त्या ठिकाणी तीन साडेतीन कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी देत सह्याद्रीच्या कुशीवरती असलेल्या माझ्या या सगळ्या पोलादपूरवासियांना न्याय देण्याचं काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती केलं आणि जवळपास साडेतीन हजार कोटीचा निधी याच विधानसभा मतदारसंघामध्ये आणण्याचं तुम्ही यश त्या ठिकाणी मिळवलं. एका बाजूला दैनंदिन लोकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे काही काम करायचं होतं ती पावलं तुम्ही त्या ठिकाणी टाकलीत, पण ज्याचा उल्लेख माझ्या अगोदरच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी केला, या तालुक्याच्या सुद्धा काहीतरी गरजा आहे. स्थलांतर मोठ्या प्रमाणावरती ज्यावेळेला होतं त्याला रोजगाराची निर्मिती करण्यासाठी दोन पद्धतीचे पर्याय त्या ठिकाणी राहू शकतात. एक तर एम I D C आणणं किंवा पर्यटनावरती आधारित असलेल्या अनेक ठिकाणाचा विकास जर का त्या ठिकाणी केला तर महाबळेश्वरच्या परिसरामध्ये येणारा पर्यटक तो महाबळेश्वरला बरेचसे ठेवण्यापेक्षा पोलादपूरच्या या ऐतिहासिक परिसरामध्ये त्या ठिकाणी येईल. अशा पैकी पायाभूत सुविधांची निर्माण करण्याची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. त्यातली पहिला, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्याची पावलं तुम्ही त्या ठिकाणी उचलली. खासदार या नात्याने गेल्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी मिळाली. भारत सरकारच्या अशा अनेक योजना आहेत पर्यटन खात्याच्या मार्फत, ज्याच्यातून ऐतिहासिक पद्धतीच्या किल्ल्यांना जोडणारं एक सर्किट आहे, बुद्धिस्टचं सर्किट आहे, टुरिझम सर्किट आहे, अशा वेगवेगळ्या सर्किट जे काही भारत सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतात. मी आज चंद्रकांतजी पोलादकर वासियांना, मनोजजी भरत शेठच्या नेतृत्वाखाली आज तुम्हाला शब्द देतो आहे की राज्य भारत सरकारच्या ज्या काही योजना या पर्यटनच्या माध्यमातून असतील त्या सर्वाधिक जर का या कोकणामध्ये पुढे राबवल्या जातील तर ते माझ्या पोलादपूरच्या परिसरामध्ये राबवल्या जातील, असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. इच्छाशक्ती असावी लागते, मन प्रामाणिक असावं लागतं. सहा वेळा त्यांना तुम्ही लोकसभेवरती निवडून दिलं. मी टीका टिप्पणी करण्यासाठी या ठिकाणी उभा नाही, पण कसं सोचलं तुमचं तुम्हाला माहिती. काय बरोबर बोललो मी? कसं सोचलं ते यांचं यांना माहिती. तन मन धन अर्पून निष्क्रिय असलेल्या नेत्याच्या पाठीमागे उभा राहण्याची मनाचा दातृत्वपणा तुम्ही त्या ठिकाणी दाखवला आणि त्याच्यामुळे सहा वेळेला लोकसभेवरती जाण्याची संधी मिळाली. केंद्रामध्ये एकदा वाजपेयी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये ते केंद्रीय मंत्री होते आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा मनोज भागवत पाच वर्ष ते मंत्री होते. हल्ली वयपरत्व थोडंसं, पण मला कोणतरी बोललं की आल्यावर त्यांचा मुक्काम मनोज भागवतांकडे असतो जेवायला.
पण आम्ही पक्षाचा निर्णय तर पक्षाचाच आहे.
नाही, आमच्या मनामध्ये कसली शंका असायचं काही कारण नाही, गमतीचा भाग त्या ठिकाणी सोडा.
नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना पाच वर्ष काम करण्याची संधी मिळाली. ते सांगतात मनोजजी, ज्याचा धिक्कार तुम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी केला पाहिजे. आठ निवडणुका ज्या वेळेला एकदा अनंत गीते लढले, भारतीय जनता पक्षाची साथ सोबत घेऊन लढले. एकही निवडणूक आज पहिले प्रथम आहे की आज ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लढतात. पाच वर्ष नरेंद्र मोदी साहेबांसारख्या एका खणखा नेतृत्वाच्या माध्यमातून त्याला काम करण्याची संधी मिळाली. त्या पाच वर्षात विकास, तू मगाशी बोललं ते खरं आहे विकास शेठ, अवघड खातं, अवजड नाही अवघड. या खात्याचा आणि यांचा विचाराचा दुरान्वय संबंध आला नाही. मनामध्ये आणलं असतं तर त्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी महिलांच्या कार्यक्रमासाठी केलात, महिलांच्या योजनासाठी केलात. त्या अनेक योजना त्या खात्याच्या मार्फत आणि अनेक कामं त्या ठिकाणी करता येऊ शकतात, पण संवेदना नसल्यामुळे कुठल्याही गोष्टीची तत्परता त्या ठिकाणी दाखवता आली नाही. अनेक वेळेला संकट आली, जसं हा दोन हजार बावीस सालामध्ये महापुराने थैमान घातलं, तसंच बरेचसे दोन हजार पाच सालामध्ये सुद्धा थैमान घातलं होतं. जुई असेल, दादगाव असेल, उद्ध्वस्त त्या कालावधीमध्ये झालं होतं. मी त्यावेळेला जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. पाऊण महिना मी जवळपास महाडमध्ये मुक्कामाला होतो. त्यावेळीचे खासदार मला कंदील लावून सुद्धा दिसले नाही, कंदील लावून. या वेळेला आले एक दिवसासाठी, काही तासासाठी. तुम्ही तर थळेला तळ बांधून पडला होता. प्रचंड प्रमाणावरती नुकसान झालेल्या परिसरामध्ये तुम्ही त्या ठिकाणी होतात. महाड आणि महाडच्या शहराच्या परिसरामध्ये दुर्दैवी अवस्था त्या कालावधीमध्ये निर्माण झाली होती. करोनाचा संकट, एकदा आपत्ती यायला लागला की किती संकट किती मोठ्या प्रमाणावर येऊ शकतात हे त्यावेळेला आपल्याला अनुभवायला मिळालं. करोनाच्यामुळे सर्व काम बंद झालं होतं. त्याच वेळेला महापुराचा तडाखा या तालुक्याला बसला. आणि आज मला अभिमानपूर्वक उल्लेख या ठिकाणी करायचा आहे, जे मी अनेक वेळेला अजितदादांना सांगितलं, त्यावेळेला महाडच्या या सगळ्या ऐतिहासिक असलेल्या शहरामध्ये एकनाथराव शिंदे आले नसते तर पुरानंतरची महाडची परिस्थिती अधिक भीषण बनली असती, भीषण बनली असती. ते आले, मुंबई महापालिका, ठाणे महापालिकेचे सर्व यंत्रसामुग्री त्यांनी त्या ठिकाणी मागवली. चार दिवसाच्या आत महाड शहर पूर्णपणे त्या ठिकाणी मोकळं केलं. नाही तर महिनाभर जर काय तशा पैसा राडारोडा राहिला असता तर आरोग्याचं आणि रोगाचं थैमान त्या ठिकाणी होऊ शकलं असतं. त्याला पूर्णपणाची साथ एकनाथराव शिंदे साहेबांच्या नगर विकास खात्याचे मंत्री असताना दिली आणि मग आपण सर्वांनी म्हणजे काय शक्य असेल ते मदत करण्याचा प्रयत्न केला गेला. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी करतायत, मोदी साहेबांवरती टीका करतायत, शिंदे साहेबांच्या वरती करतायत, बरेचसे तुमच्यावरती करतायत, माझ्यावरती पण टीका करतायत. म्हणाल मी विश्वासघात केला. मी आज या ठिकाणी दावा करू इच्छितो आहे, त्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी भरतशेठ केलात. सहा वेळच्या टर्ममध्ये अनंत गीतेचं एक काम दाखवा आणि विकेश शेठकडनं, विकास शेठकडनं एक लाख रुपये घेऊन जा, असा आज त्यांना सवाल या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी उपस्थित करू इच्छितो. ठळकपणाने एखादं काम या सगळ्या परिसरामध्ये जर काय करण्याची मानसिकता त्यांनी दाखवली असती, या तालुक्याचं आर्थिक सामाजिक चित्र पूर्णपणाने बदलू शकलं असतं. म्हणून चंद्रकांत कळंबे तुमच्यासारख्या हाडाच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जी काही चीड प्रत्यक्षपणे होती ते आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे अनुभवायला मिळालं. आज मी आपल्याला आश्वस्त करतो आहे. मी पाच वेळेला विधानसभेवरती होतो.
लोकसभेमध्ये पाच एक वेळा काम करण्याची संधी त्या ठिकाणी त्या निमित्ताने मिळाली. राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक योजना राबवण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नांची पराकाष्ठा या ठिकाणी केली. आणि या तालुक्याला जसा इतिहास आहे तसा भूगोल सुद्धा भरशेट आहे. जगद्गुरु तुकाराम संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या आध्यात्मिक विचारश्रेणीचा सुद्धा फार मोठा वर्ग माझ्या या पोलादपूर तालुक्यामध्ये. अशा वेळेला होणारे सप्ताह असतील, अशा वेळेला होणारे सगळे आध्यात्मिक विचाराचे सगळे कार्यक्रम असतील, तुमचा सहभाग याच्यामध्ये एवढा राहिला की तुम्हाला गरिबाचा शेठ म्हणून त्या ठिकाणी बोलले गेलं. मला फक्त एकच कळलं नाही, माझ्यामुळे त्यांचं मंत्रिपद थांबलं नाही. त्यागमूर्ती आहे, त्यागमूर्ती. पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये त्यांचा शपथविधी होता. एक संख्या कमी झाल्यावर यांचं नाव यांनी स्वतःहून सांगितलं, मी थांबतो, तुम्ही दुसऱ्याला घ्या, नाहीतर मग आता पंधरावीस दिवसांनी शपथ त्या ठिकाणी होणार. बरं शेठ, खरं का खोटं? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्याग दाखवणारा, मंत्रिपद नाकारणारा, थांबणारा, त्याचं नाव आहे भरतशेठ गोगावले. पण मला माहिती आहे, मी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुका संपल्याच्या नंतर राज्यामध्ये जो काही विस्तार होणार आहे त्या विस्तारामध्ये पहिली शपथ कोणाची होणार असेल तर ती भरतशेठ तुमची होणार आहे, असा सुद्धा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करू इच्छितो. तुम्ही सांगितलं चंद्रकांतजी की आपल्याला त्यापैकीचा लाल दिवा या सगळ्या परिसरामध्ये हवा आहे. लाल दिवा नसताना सुद्धा त्यांनी जे काही काम केलं, वाखाणण्याजोगे त्या ठिकाणी काम केलं. बरं, ते एवढा मतदारसंघापुरता सीमित राहिलं नाही, शिवजनमध्ये पण लक्ष घातलं. हे भारी त्रास दिला हो, काय सांगू आता. तुम्ही बघितलं ना, मला माहिती आहे ना, ज्या गावात मी जायचो त्याच्या आधी हे मासे पोचलेले असायचे. मी यादी घ्यायच्या अगोदर यांच्याकडे यादी पोच झालेली असायची. आणि मग तिकडं सांगून नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, गावात ग्रामीण भागातली असतील, ती कामं करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांनी लक्ष त्या ठिकाणी घातलं. मी बघा सांगितल्याप्रमाणे संवेदना मनामध्ये असावे लागतात. केवळ मुठी आवळून आणि कार्यकर्त्यांना शपथ घेऊन नेतृत्व कधी सिद्ध होत नसतं. सांगा, तुम्ही गेल्या पंधरा वीस वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये भरत शेठ असेल, मी सुद्धा गेले चाळीस वर्ष या राज्या जिल्ह्यामध्ये काम करतो. मी पंच्याऐंशी साली विधानसभेचा उमेदवार होतो. कार्यकर्त्यांना कधी शपथ आम्ही घ्यायला लावली नाही, कारण कार्यकर्त्यांच्या अंतःकरणाचा विश्वास आमच्या रोमारोमामध्ये त्या ठिकाणी भरलेला आहे. की जे तुम्हाला शपथ का कार्यकर्त्यांना द्यावी लागते, कार्यकर्त्यांच्यावरती तुमचा विश्वास नाही. ज्या कार्यकर्त्यांच्यावरती तुमचा विश्वास नाही त्या कार्यकर्त्याचा तुम्ही विश्वासघात केला, जनतेचा तुम्ही विश्वासघात केलात, समाजाचा विश्वासघात केलात. ज्या आमदारांनी तन मन धन तुम्हाला अर्पून सहा वेळेला विधानसभेवरती पाठवलं, त्या सर्वांचा सुद्धा त्या ठिकाणी विश्वासघात केला. जनतेच्या सोबत आहोत.
जनसामान्यांच्या प्रश्नाची उकल करत त्या ठिकाणी अनेक अनेक गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करता येऊ शकतात. सांगितलं, धरणाचं पाणी या तालुक्यामध्ये जर का आपण अडवू शकलो, सह्याद्रीच्या कुशीत पडणारं पाणी, कारण महाबळेश्वरला पूर आला, भरपूर पाऊस पडला का सावित्रीला त्या ठिकाणी पूर, हे सगळं पाणी जर काही पोलादपूरच्या परिसरामध्ये आपण अडवू शकलो, या तालुक्यामध्ये सिंचनाची व्यवस्था होऊ शकेल, औद्योगिकीकरणाला त्या ठिकाणी चालना त्या निमित्ताने मिळू शकेल, रोजगाराची निर्मिती होईल आणि स्थलांतर पूर्णपणाने थांबलेलं आपल्याला अनुभवायला मिळेल. हे काम पुढच्या पाच वर्षात कालपद्धतीने भरण्याची जबाबदारी खासदार या नात्याने सुनील तटकरे आणि उद्याचे मंत्री या नात्याने भरतशेठ गोगावले प्रामाणिकपणाने करतील, असा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो. एका निवडणुकीपुरता शब्द असण्याचं काही कारण नाही. निवडणुका येतात जातात. पाच वर्ष लोकांची बांधिलकी ठेवून आपण काम केल्याच्या नंतर लोकांच्या मनामध्ये असलेला विश्वास दृढ करण्याचं काम आपल्याला करता येऊ शकतं. पावसाळ्या आल्याच्या नंतर आंब्या उगवतात, तसं गीते साहेब फिरायला लागले का आपण समजावं लोकसभेची निवडणूक आहे. त्यापेक्षा वेगळं काही या मतदारसंघाने, कारण रायगड लोकसभा मतदारसंघ नऊ सालामध्ये तयार झाला, पण रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून तुम्ही त्याला एक्क्याण्णव सालापासून मतदान त्या ठिकाणी करता. इतिहास सर्वांचा तुमच्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी आहे. मला हे आश्चर्य वाटलं, खरं तर मी बोलायचं ठरवलं नव्हतं, कारण दुर्दैवाने आपल्यामध्ये हयात नसलेल्या व्यक्तीबाबत बोलणं हे कधी योग्य ठरत नाही. पण मला आश्चर्य वाटलं त्या दिवशी स्नेहल जगताप म्हणाल्या की गीते साहेब, पाच वर्षापूर्वी तुम्हाला आम्ही पाडलं, ते आम्ही चूक केली. काय म्हणाल त्या? पाच वर्षापूर्वी तुम्हाला आम्ही पराभूत केलं, ती चूक केली. खरं आहे, मला त्यावेळेला साडेसहा सात हजारच्या मताधिक्यापर्यंत थांबावं लागलं. भरत शेठ, जर काय तुम्ही आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांनी एकमती काम केलं नसतं तर तेवढेच मताधिक्य या मतदारसंघातून मी घेऊ शकलो असतो, पण केवळ तुमच्यामुळे त्या मतदारसंघामध्ये त्यांना त्या कालावधीमध्ये यश मिळू शकलं. पण निवडणुकीच्या राजकारणामध्ये ज्यावेळेला अनेक वेळा अनेक गोष्टी त्या ठिकाणी घडत असतात, स्पष्टपणाचं मन लोकांच्या समोर आपण खुला करणं अत्यंत आवश्यक ठेवून ठरत असतं. आणि म्हणूनच कुणीतरी रेड कार्पेट घातला म्हणजे आमदार होता येत नाही. आमदार होण्यासाठी चपला झिजवून लोकांचे काम करावं लागतात, ते दानशूर शेठच्या मार्फत होतं. त्यामुळे कुणीतरी रेड कार्पेट सांगितलं, अरे पहिलं तुम्ही तुमचं बघा आणि मग दुसऱ्यांसाठी रेड कार्पेट काय करत असेल तर त्या ठिकाणी करा. विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही बोला, सांगा मी भारत सरकारच्या या योजना गेल्या तीस वर्षामध्ये आणल्यात, सांगा उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये नेमकं काय होणार आहे. एक गोष्ट निर्विवादपणाने सत्य आहे, लोकसभेचा निकाल ज्यावेळेला चार तारखेला लागेल त्याला देशामध्ये एन डी ए पुन्हा सत्तेवरती आलेला आपल्याला पाहायला मिळेल, याच्यात कोणाच्या मनामध्ये शंका असते काय कारण.
नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार त्या ठिकाणी प्रस्थापित होणार आहे. अशा वेळेला कामाचा रूपरेषा, रोडमॅप जर का त्यांनी त्या ठिकाणी दिला असता तर तीस वर्षामध्ये जसं कधी आठवलेलं नाही. निवडणुका आल्या की समाज आठवतो, निवडणुका आल्याच्यानंतर मग शिवसैनिक आठवतो. पण आज मगाशी भरत शेट्टी सांगितल्याप्रमाणे खरं आहे की तुम्हाला पहिल्यांदाच घड्याळावरती मतदान करावं लागणार आहे आणि आम्हाला मावळमध्ये घड्याळावरती मतदान करावं लागणार आहे. आणि बाळा तुलाही सांगतो, तुलाही सांगतो सगळ्यांचं नाव घेऊन निलेश तुमच्यापासून सगळ्यांना, ऑक्टोबर महिन्यात आपल्याला सुद्धा धनुष्यबाणावरती मत टाकून पहिल्यांदा त्या ठिकाणी अशा पद्धतीचं मतदान. सुभाष तिथं माहीत नाही, ते तर शेट्टेच मित्र. भाषणात सांगितलं ना, गमतीचा भाग सोडा, विचारपूर्वक उद्याच्या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी, जगाला देशाच्या देशाला जगाच्या पाठीवरती विकसित राष्ट्र बनवण्यासाठी ज्या ऐतिहासिक रूपाच्या निवडणुकीमध्ये आपण ताकद आणि शक्ती देतो आहोत, माझं उत्तरदायित्व त्या ठिकाणी कायम राहणार आहे, ज्याच्यातून संकट कमी येवं, पण संकट आल्याच्यानंतर धावून जाण्याचं काम आमच्या सर्वांचं त्या ठिकाणी राहील. पण पायाभूत सुविधांचं जाळं सिंचनाच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगाच्या क्षेत्रामध्ये असेल, पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये असेल, हे उभं करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं त्या ठिकाणी उचलली जातील. आज त्यांनी सात आठ पानाची यादी दिली. मला माहिती आहे आचारसंहिता उठल्यावर तेवढ्याच पानांची यादी सरकारकडे तयार आहे, फक्त आचारसंहितेमुळे ती थांबले. उठले रे उठलं की ती यादी येईल, त्याला पुन्हा ती पानं मोजता मोजता पानं, अरुणराव यादी सोडा, पानं पानं मोजताना आपल्याला काही वेळ त्या ठिकाणी घालवायला लागेल. या पद्धतीने कामाची रचना त्या ठिकाणी होईल. आपण भर रणरण त्या उन्हामध्ये या ठिकाणी आलात, दाखवून दिलं की या तालुक्याची शक्ती भरतशेठच्या पाठीमागे उभी आहे. हो मनोजजी, आपणही आहोत, माझ्याही पक्षाचे आहेत, ज्यांची ताकद आणि शक्ती आहे ते आपण मान्य केलंच पाहिजे. महायुतीची म्हणून ज्याला आपण ताकद उभी करत असतो त्या ताकदीच्या माध्यमातून उद्याचं भवितव्य घडवण्याची गोष्ट आपण ज्याला करत असतो त्याच्यातून या ठिकाणी पन्नास टक्के बसलेल्या महिलांच्यासाठी सुद्धा अनेक क्रांतिकारी योजना राज्य सरकारच्या आणि भारत सरकारच्या आहेत, त्याची सांगड त्या ठिकाणी घातली जाणार आहे. ती करण्याच्या संदर्भामध्ये अतिशय कणकणपणाने पावलं उचलली जातील, त्यासाठी आपल्या सर्वांची साथ त्या ठिकाणी मिळावी एवढी नम्रतेची विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. सात तारखेला मैदान मतदान आहे, जास्तीत जास्त मतदान होणं अपेक्षित आहे. मुंबई असेल, बडोदा असेल, सुरत असेल, पुणा असेल, पिंपरी चिंचवड सगळे असतील, त्यांचं कॅल्क्युलेशन इतकं परफेक्ट आहे, किती मतदान कुठून यायचं आहे त्याचा रूपरेषा या अगोदर ठरलेली असतात. त्यामुळे त्या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये शंका असं काही कारण नाही, पण भरभरून अशा वेळीचं मतदान त्या ठिकाणी व्हावं. हा तालुका चंद्रकांत जरी मतदाराच्या संख्येमध्ये कमी असला तर या पद्धतीने या तालुक्यामध्ये मतदान व्हावं की टक्केवारीचा टक्केवारी म्हणजे होणाऱ्या पर्सेंटेजमधले जास्तीत जास्त मतदान तुम्ही सर्वांनी मिळून ठरवलं तर ऐंशी नव्वद टक्क्याच्या आसपास मतदान या ठिकाणी होऊ शकेल. म्हणजे रोहा तालुक्यामध्ये जितकं टक्केवारी मतदान होईल त्याच्यापेक्षा या पोलादपूर तालुक्यामध्ये मतदान आपण करावं एवढी कळकळीची विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. कधी राष्ट्रीय महामार्ग असेल, पोलादपूरला इथला कधी प्रश्न असेल, रेल्वेचे काही प्रश्न असतील, सागरी महामार्ग असेल, फोर जीचा नेटवर्क संबंध दुर्गम भागामध्ये करायचे असेल, खासदार म्हणून जे काही काम करण्याची जबाबदारी गेल्या पाच वर्षामध्ये निभावता आली त्याच्यापेक्षा अधिक कणखरपणाने भारत आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राबवण्याचं काम आम्ही सगळेजण करू, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी जमलात. आठ दिवसापूर्वीच्या सभेला चोख पेचं उत्तर पोलादपूरकरांनी प्रचंड उपस्थितीच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवलं. तुमचे शतश आभार, मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.